हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आजचा vlog ना मी दुपारी सुरू केला आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मी खूप दिवसानंतर vlog करते. आणि आता जस्ट राघव झोपला होता, म्हटलं चला थोडासा वेळ आहे तर vlog करूया. बाकी काम देखील आवरलेलं होतं. तर तुम्हाला आजचं वातावरण दाखवते किती खराब आहे. असं थोडंसं ढगाळ वातावरण आहे, असं वाटतं कधी पण पाऊस येईल. आणि इथे ना आमच्या रोडचं काम सुरू आहे, इकडून पण सुरू आहे आणि पुढे जो फ्रंटला रोड आहे ना त्याचं पण मस्त असं काम सुरू आहे. त्यामुळे काय होतं आहे की खूप धूळ वगैरे अशी येते, तर आवरायला जरा जास्त वेळ लागतो आहे. आणि या सगळ्यात आहे ना घरी एकटी असल्यामुळे मला टाईम मिळत नाही आहे की मी ब्लॉग वगैरे करेल. असं की कंटेंट खूप आहे, फोन अगदी फुल झाला आहे, पण एडिटिंगला वेळ मिळत नाही आहे. त्यानंतर वेळ जरी असेल, काम नसेल तरी राघव असतो, त्याचा आवाज वगैरे, मग बॅकग्राऊंडला तो नॉईज येतो, त्यामुळे ते करता येत नाही आहे. तर असं एकंदरीत सगळं सुरू आहे. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो मी फर्स्ट क्रायचा अनबॉक्सिंग आणि Meeshoचे पण काही kitchen मध्ये उपयोगी पडणारे प्रोडक्ट्स ऑर्डर केले होते, तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते तुम्ही पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पाहायला मिळेल. सुट्ट्या आहेत सगळ्यांना, तुमच्याकडे पण क्रिसमसच्या मुलांना सुट्ट्या असतील. तर आता हे आमच्या शरूचं kitchen बघा, त्यांनी कसं अरेंज केलं आहे. हे एक वेगळंच असतं, म्हणजे हे आवरायला पण <laughs> बऱ्यापैकी वेळ जातो माझा, कारण खेळते असं वर, तिने वर केलं आहे, कारण मग राघव तिच्या वस्तू वगैरे घेईल, छोट्या काही तोंडात घालेल म्हणून वर ठेवते ती, तेवढी काळजी घेते. कारण त्यातमध्ये ना असं काय म्हणतात याला, मला याचं नावच आठवेना बाबा, याला काय बोलतात, हे असतं क्ले, क्ले क्ले वगैरे असतं तिच्या खेळण्यात. सो मग ती असं साईडला, पण इथे बघा तिचं kitchen, मग त्यामध्ये ते सगळं साहित्य, हे सगळं मस्त तिने अरेंज केले. kitchen आहे ना, जेव्हा खोटं खोटं खेळतो ना लहानपणी तेव्हा छान वाटतं, पण जेव्हा रोज करायचं असतं ना काम, त्यावेळी हे kitchen नको वाटतं. तुम्हाला पण असंच वाटतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. I think दूधवाल्याने माझा मागचा व्हिडिओ पाहिला, त्यामुळे आता दूध थोडंसं लवकर यायला लागले. तर पहिलं प्रोडक्ट आपलं आपण अनबॉक्स करूया. तर ॲक्च्युली झालं काय की दोन चार दिवसापासून पार्सल आलेले, पण म्हटलं एकत्रच सगळे अनबॉक्स करू आणि एकत्रच रिव्ह्यू देऊ, वेगवेगळं ते क्लिप करण्यापेक्षा. तर आणि काय झालं, आता दोन दिवस बाकी, म्हणजे आजचा उद्याचा दिवस झाला की त्याची सेवन डेची जी रिटर्न पॉलिसी आहे, म्हणजे काही फॉल्ट वगैरे असेल, खराब आला असेल तर तर ते संपायच्यात म्हटलं की आपण व्हिडिओ बनवूया. तर हे असं मस्त चॉपर मी मागवलेलं आहे. आता तुम्ही Meeshoवरचे ते दोरीचे वगैरे खेचायचे ते चॉपरसुद्धा पाहिले असतील. माझे ऑलरेडी ते चार ते पाच यूज करून झाले, छोटे मोठे दोन्ही. तर हे थोडंसं वेगळं वाटलं म्हणून म्हटलं ट्राय करूया. तर हे बघा, हे असं आहे आणि हे अर्धा के जीपर्यंत. तर हा जो स्क्वेअर इथे दिलेला दिसतोय त्याच्या खालचा हा स्क्वेअर त्याच्यात ॲडजस्ट करायचा आहे.
येस, आणि हे वर करायचं. इथे लॉक दिलेला आहे त्याला आणि हे लॉक आपण उघडल्यानंतर हे बघा तुम्हाला पाती फिरताना दिसत असेल. तर हे असं काय पण आपल्याला जे चॉप करायचं ते होणार. आणि याच्यामध्ये ना पीसेस टाकताना थोडे छोटे छोटेच करायचे जेणेकरून हे लवकर खराब होत नाही. तर ओव्हरऑल प्लॅस्टिक क्वालिटी याला कधीच काही होत नाही. प्रॉब्लेम ब्लेडचा आणि याचा नसतोच, प्रॉब्लेम जो असतो ना ते याचा, कारण आधी दोरीचे जे होते त्याची दोरी तुटून जाते. ऑब्व्हियसली आपण धुतो चॉपर वापरल्यानंतर वगैरे आणि मग त्यात थोडं जरी पाणी वगैरे गेलं ना तर ते खराब होतं. आता याचा अनुभव अजून मी घेतलेला नाही, बट I think याच्यात स्प्रिंग आहे आणि हे जर खूप असं आपण जोरात वगैरे केलं किंवा जास्त यूज याचा झाला तर मे बी हे सुद्धा खराब होऊ शकतं. हे मी फर्स्ट टाईम यूज करते त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच नाही सांगू शकत. हे बघा हे झाकण काढल्यानंतर असं. तर हा झालं पहिलं प्रोडक्ट. सध्या तरी खूप छान वाटते पाहायला. आणि असं ते ओढण्यापेक्षा म्हणजे दोरीचं कसं असतं की स्ट्रेट ओढलं गेलं पाहिजे आणि आपण काय करतो चॉपर असं ठेवल्यानंतर असं खेचायचो, म्हणजे मला पण लक्षात यायचं बऱ्याचदा की आपण तिरकं खेचतोय वगैरे, आणि त्या याच्यातच माझे दोन चार चॉपरच्या दोरी तुटून गेल्या. तर हे पहिलं प्रोडक्ट आहे. क्वालिटी ओव्हरऑल छान वाटते. हे जे हँड आहे हा प्रेस करून हे बघा हे जसं गोल फिरतंय त्यानुसार खालचे आपले जे याचे पाती आहेत ते फिरतात. आणि याला आहे ना बेसपासून पाती म्हणजे एक दोन तीन आणि हे डबल डबल असे जवळजवळ फाईव्ह आहेत ह्याचे. तर याच्यात थोडं जरी टाकलं तरी हे दोन ब्लेड काम करतील आणि ते आपलं चॉप होईल. तर वापरल्यानंतर पण मी तुम्हाला सांगेल की हे कसं आहे. हे दुसरं माझं जे आहे प्रोडक्ट ते आहे Chopping board. माझ्याकडे ऑलरेडी होतं अंजलीचं, पण ते प्लास्टिकमध्ये होतं आणि म्हटलं की वुडनचं एखादं असावं म्हणून मी हे ऑर्डर केलं आहे. तर बघूया आता कुठ कसं येतं आहे. वाव, सिरियसली मी ज्या प्राईजला हे बाय केले ना खूपच छान क्वालिटी याची आणि याला अशी मस्त फिनिशिंग आहे, पूर्ण वुडन आहे. हे बघा म्हणजे प्लायवूड वगैरे असं काहीच नाही आहे, वुडन आहे आणि साईजही खूप छान आहे. म्हणजे आपलं रेग्युलर जे यूजसाठी जी साईज पाहिजे बोर्डची तेवढी आहे. खूप छान आहे, फिनिशिंग खूप सुंदर आहे. तर वर्दी आहे. मी याची लिंक जर तुम्हाला हे घ्यायचं असेल ना तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की हे घेऊ शकता आणि खूप रिजनेबल प्राईसला मला भेटले. तुम्ही एकदा लिंकला जाऊन व्हिजिट करा. ओके, आपलं नेक्स्ट पार्सल हे आहे. आता ह्यात काहीतरी छोटीशी गोष्ट आहे, आता ते मला ओपन करून पाहावं लागेल नेमकं काय आहे.
ओ तर हे जे हुक्स आहेत म्हणजे भिंतीला वगैरे जे खिळे ठोकण्यापेक्षा आता बाहेर पण जर आपण कुठे गेलो तर जेव्हा रेंटनी वगैरे राहतो ती त्यावेळी पण दुसऱ्याच्या घराला आपण ठोकू नाही शकत खिळे, दुसऱ्याच्याच काय आपल्या घरात पण आपण खिळे ठोकायला नको वाटतं. तर हे असे चिटकवायचे हुक्स आहेत आणि याच्या आधी पण मी मागवलेले आहेत बरं का, ते यूज करते मी, तो पण टेनचा पॅक होता, खूप छान आहेत. पण त्याचं एक हे असं होतं की हे जे आहे ना हे थोडंसं वीक आहे, म्हणजे त्याला मी जे पहिले मागवले होते त्याला जास्त वेट आपण हँग नाही करू शकत. पण या याच्या डिस्क्रिप्शनमध्ये ten K G up to ten K G weight हे पेलू शकतं असं दिलं होतं. सो that मी ह्या कॉम्बो मागवला आहे. तर हे टोटल दहा आहेत. हे असं इथून याचं स्टिक असतं, हे ओपन सॉरी तर इथून आहे ना हे स्टिक काढायचं आणि असं चिटकावून द्यायचं, तर ते मस्त असं हँग होतं आणि याला तुम्ही इझिली काढू पण शकता. हे काढल्यानंतर कुठलाही कलर वगैरे काही निघत नाही, कारण मी जसं मी तुम्हाला म्हटलं मी ऑलरेडी यातले यूज केलेले आहेत, फक्त याच्यापेक्षा जरा असं वजन कमी ते पेलत होतं आणि हे थोडंसं हेवी वाटतं. I hope तुम्ही kitchen मध्ये बाथरूममध्ये म्हणजे मी बाथरूममध्ये पण जे ट्रे वगैरे मागवले होते ना त्यासाठी हे मी स्टिक केले होते, तर टाईल्सला पण छान राहतात आणि बाहेर तर भिंतीवर वगैरे तुम्ही लावू शकता. सो हे पण खूप छान आले, तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. तर आता आपण Meeshoमधलं शेवटचं पार्सल ओपन करणार आहे. तर हे एवढा मोठा बॉक्स आहे म्हटलं थोडंसं काहीतरी मोठी गोष्ट असणार आहे. तर आतापर्यंत जे चार गोष्टी आपण ओपन केल्या चारही छान आहेत, रिटर्नची वगैरे काही झंझट नाही. तर हे असे Airtight container प्लास्टिकमध्ये मी मागवले होते, मस्त असं पॅकिंग याला आलेलं आहे. तर हे प्लास्टिकची जार आहे आणि त्याला असं हे विथ रबरचं लाइनिंग असलेलं झाकण आहे. वा छान बसतंय, air tight, seriously air tight आहे. आणि हे बघा ट्रान्सपरंट अशी, याच्यात वेगवेगळे कलर होते पण मला हे ट्रान्सपरंटमध्ये म्हणजे हे ग्लाससारखं वाटतं. ग्लासचे काय झालं ॲक्च्युली मी ग्लासमध्येच बघणार होती पण माझं यूज करणं काही एवढं नाजूकपणाचं नाही आहे. सो म्हटलं ते फुटून जातील, मग एखादं दुसरं त्यातलं फुटलं तर ते छान नाही वाटत, दोन तीन राहतात मग ते, तर त्यामुळे मी म्हटलं की हे प्लास्टिकमध्ये दिसतंय तर आणि ग्लाससारखं लुक येतोय. तर असा हा सिक्स याचा कॉम्बो आहे. तुम्ही झाकणाला बघू शकता किती छान रबरची लाइनिंग दिलेली आहे. तर असा हा सहाचा कॉम्बो आहे. आणि ओके, तर आता आपले Meeshoचं सगळं अनबॉक्सिंग करून झाले आणि त्यातले सगळे प्रोडक्ट छान आलेले आहेत. तुम्हाला ज्याची कोणाची लिंक पाहिजे असेल ते सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, किंवा मग माझ्याकडून जर टाकलेले लिंक्स ओपन नाही झाल्या तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मी ते परत रिपोस्ट करेल.
आता आपले फर्स्ट क्रायचे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर फर्स्ट क्रायचे राघव आणि शर्वरी दोघांसाठी मी फर्स्ट क्रायवरून बेबी हगचे जे प्रोडक्ट आहेत तेच यूज करते, आत्तापर्यंत तेच यूज करत आले. आधी मी हिमालयाचे पण ट्राय केले होते शर्वरीसाठी, बट त्याच्यापेक्षा मला बेबी हग बेटर वाटलं, सो आता मी तेच यूज करते. तर मी यावेळी जे घेतलेलं आहे baby hug advance sensitive peach milk body lotion. तर आधी त्यांचं हे जे ॲडव्हान्स शब्द आहे हा नव्हता, तर हे ॲडव्हान्स म्हणजे नक्की काहीतरी थोडंफार चेंजेस त्यांनी केलेले असतील. तर याचं पॅकिंग पण पूर्ण बदललेलं आहे, वेगळी बॉटल आलेली आहे, आधीचं जे होतं ते वेगळं होतं. तर सध्या फर्स्ट क्रायवर फसी सेल नो रिझन सुरू आहे, first for fussy mom like me. तर त्यामध्ये याला तुम्हाला छान असा डिस्काउंट देखील भेटतो. तर हे आहे बॉडी लोशन, याच्यासोबतच याचंच मी बॉडी वॉश देखील हाच यूज करते. तर हा पण peach milk head to toe, म्हणजे तुम्ही वेगळा शॅम्पू बेबीजसाठी यूज करायची गरज नाही, हे पूर्ण एकत्र केसापासून पायापर्यंत तुम्ही हे यूज करू शकता. तर याचे रिव्ह्यू म्हणजे याचे रिझल्ट खूप छान आहेत, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याच्यातून हंड्रेड हंड्रेड एम एलच्या सुद्धा बॉटल्स मिळतात, त्या तुम्ही एकदा ॲज अ सॅम्पल म्हणून यूज करून पहा. तुम्हाला जर आवडले तर मग तुम्ही हे मोठे मागवू शकता आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आवडतील याची मला खात्री आहे, कारण मी जवळजवळ शर्वरी आता सात वर्षाची आहे, सहा वर्षापासून तरी मी हेच प्रोडक्ट यूज करते तिच्यासाठी, आणि आता राघवसाठी पण वर्षभरापासून तेच प्रोडक्ट आहे. नेक्स्ट प्रोडक्ट आहे हे बेबी हगचंच आहे बॉडी बटर. तर हे मी फक्त हिवाळ्यात लावते मुलांना, कारण एरवी आपल्याकडचं जे वातावरण आहे, जो थंडावा आहे, त्यामध्ये काही गरज नाही पडत की ॲडिशनल बॉडी लोशन व्यतिरिक्त काही लावायची. तर हे तुम्ही हिवाळ्यात मुलांना लावू शकता, कारण मुलांची स्किन जरा जास्तच सेन्सिटिव्ह असते आणि ड्राय होते, त्यानंतर त्यांना इचिंग वगैरे होतं. तर ह्याचं स्मेल देखील खूप सा छान आहे, माइल्ड असे स्मेल असतात यांच्या प्रोडक्टचे, जेणेकरून बा बेबीजला पण काही त्रास होत नाही. तर हे सुद्धा मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल, कारण खूप छान आहे, नक्की एकदा ट्राय करा. याच्यामध्ये देखील छोटं hundred M L fifty M एलचं मिळतं, तर ते तुम्ही एकदा ट्राय करा आणि त्यानंतर मोठं आवडलं तर मोठं मागवू शकता. याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. यानंतरचं जे प्रोडक्ट आहे ते हे आहे चिको ब्रँडचं. तर यामध्ये body wash plus body lotion असा कॉम्बो मला रिसीव झाला आहे. हे मी कधी यूज केलेलं नाही आहे, हे फर्स्ट टाईम त्यांनी मला पाठवले. सो मी आधी हे यूज करून बघेल आणि याचे रिव्ह्यू तुमच्यासोबत नंतर शेअर करेल, कारण मी जी गोष्ट वापरलेलीच नाही त्याविषयी मी तुम्हाला सांगू नाही शकत की हे कसं आहे वगैरे. हे बाकीचे प्रोडक्ट ज्याच्याविषयी मी तुम्हाला सांगितलं ते मी ऑलरेडी यूज करते, सो that मी तुम्हाला डिरेक्टली ते सांगितलं की ते तुम्ही बाय करू शकता. तर हे मी तुम्हाला सांगते gentle body wash and shampoo no tears. तर यामध्ये oats extract and apricot extract असं बॉडी वॉश आणि शॅम्पूमध्ये कंटेंट दिलेला आहे, zero percent paraben and lauryl sulphate. त्यानंतर हे जे बॉडी लोशन आहे त्यामध्ये almond milk and murumuru butter for hydrating skin and easy absorption. Okay, यात पण झिरो पर्सेंट पॅराबेन आहे, नो पॅरा पॅराबेन. तर हे मी नंतर परत तुमच्यासोबत एखाद्या व्हिडिओतून शेअर करेल की नक्की कसं आहे. शरूला मी ॲज अ शॅम्पू, तिचे केस आता मोठे झालेले आहेत त्यामुळं ते head to toe body wash वगैरे जे आहे ते काही जास्त इफेक्टिव्ह तिच्यासाठी होत नाही, ते राघवसाठी ठीक आहे. सो तिच्यासाठी मी हे शॅम्पू प्लस कंडिशनर पाईन किड्सचं soft and hairs and gently cleanses असं जे आहे मुलांसाठी, तुम्ही झिरो इयर्सपासून म्हणजे छोट्या मुलांना देखील हे यूज करू शकता, पण मी नाही करत. तर हे मी शरूसाठी मागवले. तर याच्यामध्ये भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत, ऑरेंज आहे, वॉटरमेलन आहे, त्या म्हणजे फ्लेवर्स म्हणू शकता तुम्ही ते आहेत. तर हे सुद्धा तिच्या केसांसाठी खूप छान आहे, मी याच्या आधी पण वापरले त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे सुद्धा तुम्ही मागू शकता आणि सध्या रिझनेबल प्राइजेसमध्ये हे तुम्हाला मिळून जाईल. याच्या देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर आपलं यातलं अजून एक प्रोडक्ट बाकी आहे ओपन करायचं. तर ही जी आहे बेबी हगचीच बेबी हग प्रो, जसं ते ॲडव्हान्स मी तुम्हाला बोलली ना बेबी हग ॲडव्हान्स, हे देखील थोडंसं त्यांनी नवीन काहीतरी केलेलं दिसते त्यात डेव्हलपमेंट, तर त्याचं नवीन पॅकेजिंग वगैरे आले. तसंच हे बेबी हग प्रो हे यांची एक वेगळी सिरीज आहे, त्यामधले प्रोडक्ट हे बाकीचे प्रोडक्टपेक्षा थोडेसे महाग असतात, पण ऑब्व्हियसली त्यात काहीतरी जास्त असणार बाकीच्या प्रोडक्टच्या इन्ग्रेडियंटपेक्षा, त्यामुळं ते थोडंसं हे आहे. तर ही डीप मॉइश्चर फेस क्रीम आहे, हे फक्त फेसला अप्लाय करायचं आहे, बॉडी लोशनसारखं सगळ्या बॉडीला नाही अप्लाय करायचं. तर यामध्ये देखील पॅराबेन फ्री आहे, हे पण खूप छान आहे. म्हणजे अगदी ना अशी ड्राय स्किन झालेली असेल ना, एकाच एकदा तुम्ही जेव्हा अप्लाय कराल ना बेबीच्या फेसला, लगेच तुम्हाला फरक जाणवेल. आणि बेबीच्याच नाही तर तुम्ही देखील तुमच्या आपण ओठांना वगैरे थोडासा हिवाळ्यामध्ये असा एक ड्रायनेस येतो त्यासाठी, त्यानंतर आपल्या फेससाठी देखील खूप युजफुल आहे, नक्की एकदा ट्राय करा. सगळ्यात शेवटचं प्रोडक्ट हे मी आधीच ओपन केलं होतं, कारण ह्यात काही आहे की नाही असंच वाटायचं नाही, तर प्रोडक्ट पण तसंच हलकं आहे. पण जेव्हा रिसीव्ह झाला ना मी म्हटलं अरे एम्प्टी बॉक्स तर नाही रिसीव्ह झाला ना, म्हणून मी आधीच ओपन केलं होतं. तर यामध्ये तुम्हाला दाखवते. ओके, तर यामध्ये आहे लोफा. तर हा देखील आहे ना बेबी हगचा खूप सॉफ्ट असतो आणि प्राईजमध्ये काही नाही, फार तर फार दहा वीस रुपयाचा फरक असेल, म्हणजे आपण जे लोकल लोफा आणतो त्यात आणि ह्यात. तर ह्याच्यात पण एवढं आहे की हे मुलांना थोडंसं अट्रॅक्टिव्ह असे वेगवेगळे फेसेस ॲनिमलचे वगैरे हे आहे. आणि हे जर असं सॉफ्ट आहे तर बेबीच्या बॉडीला तुम्ही यूज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्याला पण वापरू शकतो आपण, बट बेबीसाठी खूपच सॉफ्ट आहे म्हणून मी लोफासुद्धा यांचाच यूज करते.
तर बऱ्यापैकी आजचा फर्स्ट क्राय हॉल म्हणण्यापेक्षा बेबी हगचा हॉल झालेला आहे. हे प्रोडक्ट ना मला जवळजवळ चार ते पाच दिवसापासून तुमच्यासोबत शेअर करायचं, पण वेळच मिळत नव्हता, कारण हे सगळं होतं पसारा वगैरे आणि परत मग राघव उठायच्या ते मला आवरावं पण लागतं. सो बऱ्याच दिवसापासून पेंडिंग असा हा ब्लॉग आज शूट झालेला आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. Thank you, bye bye.